मंठा तालुक्यातील तळणी येथील अमोल राऊत यांची डिजिटल मीडिया संपादक पत्रकार महाराष्ट्र संघटनेच्या जालना जिल्हा उपाध्यक्षपदी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष राजा माने यांनी निवड केली. छत्रपती संभाजीनगर येथे चार जानेवारी रोजी आयोजित कार्यक्रमात नियुक्तीपत्र देऊन सन्मानित केले. यावेळी राज्य उपाध्यक्ष सतीश सावंत, पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष विकास भोसले व राज्यसभा इक्बाल शेख यांचीही उपस्थिती होती. पत्रकार अमोल राऊत यांच्या निवडीमुळे ग्रामीण भागातील डिजिटल मीडिया क्षेत्रात काम करणाऱ्या पत्रकारांना मदत होण्याबरोबरच या माध्यमाला सामाजिक मूल्य तसेच सामाजिक जबाबदारीच्या चौकटीत कार्यरत राहून संघटनेची ध्येय धोरणे तळागाळापर्यंत पोहोचण्यासाठी प्रयत्नशील राहावे, असेही नियुक्तीपत्रात नमूद आहे. ही निवड एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत असणार आहे. या निवडीबद्दल राऊत यांच्या सर्व स्तरातून अभिनंदन होत आहे. गाव माझा न्यूज करिता बाळू गायकवाड, मंठा, जालना.